कोल्हापुरात शिवसेना ठाकरे गटाकडून महानगरपालिकेला घेराव घालून आंदोलन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आणि सामान्य नागरिकांच्या वतीने कोल्हापूर महानगरपालिकेत चाललेल्या भ्रष्टाचाराविरुद्ध नागरी समस्यांबाबत जाब विचारण्यासाठी आंदोलन करण्यात आले आहे. मोटारसायकल आणि रिक्षा रॅलीसह महानगरपालिकेला घेराव घालून हे आंदोलन करण्यात आले. अधिकाऱ्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराविरोधात आक्रमक भूमिका शिवसेनेकडून घेण्यात येत आहे. प्राथमिक शिक्षण, जयप्रभा स्टुडिओ, 100 कोटी रस्ते घोटाळा असे पोस्टर्स या आंदोलनात हातात धरण्यात आले होते. तसेच रिक्षांवरही लावण्यात आले आहेत. त्यावेळी पोलिसांनी याबाबतचे निवेदन स्वीकारले.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची एक विशिष्ट प्रकारची स्पर्धा सुरू आहे. जो ज्यादा भ्रष्टाचार करेल त्याला हे लोकप्रतिनिधी बक्षीस देणार आहेत. बक्षिसाचं स्वरूप फार मोलाचं आणि मोठं असणार, ज्या बक्षिसामध्ये लोकप्रतिनिधींचा देखील हस्तक्षेप असणार. 100 कोटी रस्ते, 85 लाखाचा ड्रेनेज घोटाळा, 5 कोटीचा गांधी मैदानातील घोटाळा, स्ट्रीट लाईट मध्ये घोटाळा, महालक्ष्मी तीर्थक्षेत्र विकास आराखडा होणार आहे, त्यामध्ये देखील काही घडू शकते. आणि त्यानंतरही टोकाची भूमिका म्हणजे प्रभाग रचना ह्या सध्याच्या लोकप्रतिनिधींच्या दादागिरीनुसार प्रभाग रचना होईल असा माझा ठाम आरोप आहे. या सगळ्या भ्रष्टाचाराचा भांडाफोड झालेलाच आहे ऑलरेडी. कोल्हापूर महानगरपालिकेच्या हद्दीतील जिल्ह्यातील नागरिकांनी त्यांनी स्वतःच्या टीव्हीवर, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून सर्व काही पाहिलेलं आहे. माझा आरोप असा आहे की आयुक्त मॅडमनी हा सगळा भ्रष्टाचार उघडकीस आणून जे कोण कोल्हापूर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आहेत त्यांची नावं ओपन करावीत, नसेल तर आयुक्तांनी राजीनामा देऊन त्यांच्या त्यांच्या घरी जावे.
एक मिनिट, फोटो काढायचे.